Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत करंजे या गावात. सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाची संचलित असलेली सोमेश्वर विद्यालय भागशाळा करंजे या ठिकाणी. याचं कारण असं की काल करंजे ग्रामस्थ व काही सभासदांनी सोमेश्वर कारखान्याच्या गेटवरती एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. तर त्या उपोषणामध्ये या शाळेविषयी काही त्यांचे मुद्दे होते की या ठिकाणी बाबा प्रयोगशाळा नाही, या ठिकाणी खेळाचं मैदान नाही, या ठिकाणी ग्रंथालय नाही. यासाठी आम्ही आज ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी या शाळेमध्ये आलेलो आहोत. आत्ता आपण थोड्याच वेळात या ठिकाणी शाळेचे काही संबंधित बाबा प्रशासन असेल किंवा प्राचार्य असतील किंवा सचिव असतील यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की बाबा काल जे आरोप केले गेले उपोषणामध्ये की या आरोपामध्ये किती तथ्य आहे की बाबा आपल्या शाळेत प्रयोगशाळा आहे, ग्रंथालय नाही का आहे, काय खेळाच्या मैदानाविषयी काही ग्रामस्थांची तक्रार आहेत, हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण शाळेचे प्राचार्यांच्या केबिनच्या बाहेर आलेलो आहोत. थोड्याच वेळात शाळेचे सचिव देखील या ठिकाणी येत आहेत. आपण त्यांच्याशी थेट बोलून घेऊया की बाबा जे करंजे ग्रामस्थांनी काही जे काल आरोप केले ते या आरोपासंदर्भात या आरोपामध्ये किती तथ्य आहे किंवा आता सध्या शाळेची परिस्थिती कशी आहे, काय, आपण थेट त्यांच्याशी बोलून या. आपल्या समवेत आहेत शाळेचे प्राचार्य PB Jagtap sir. Sir नमस्ते. काल करंजे ग्रामस्थ व काही सभासदांनी सोमेश्वर कारखान्याच्या गेटवरती एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. या उपोषणामध्ये शाळेविषयी त्यांच्या काय तक्रारी होत्या? या तक्रारीमध्ये बाबा शाळेला प्रयोगशाळा नाही असं त्यांचं म्हणणं आहे, ग्रंथालयाविषयी त्यांचं म्हणणं होतं, त्यानंतर ग्राउंडविषयी मुलांना खेळा या ठिकाणी ग्राउंड नाही किंवा 15 ऑगस्टच्या ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये देखील ह्या ग्रामस्थांनी किंवा सभासदांनी काही या अशाच प्रकारचा आरोप केला होता. या आरोपामध्ये नक्की आता काय किती तथ्य आहे, काय सांगता?
Someshwar Vidyalaya, Someshwar Nagar, भागशाळा करंजी या ठिकाणी त्यांच्या ज्या म्हणण्यानुसार प्रयोगशाळा, तर माझ्या समवेत जे शिक्षक आहेत या ठिकाणी विज्ञानचे, तर हे विज्ञानचे शिक्षक जसा प्रकरणाने आहे काय प्रयोग असतील तर ते प्रयोग ते स्वतः प्रयोगशाळेत नेऊन करतात. ते स्वतःही आहेत. आपण स्वतः प्रयोगशाळेला भेट देऊ, त्या विज्ञान शिक्षकाचं मतही जाणून घेऊ. की प्रयोगशाळा असेल, ग्रंथालय असेल, आपल्याकडे अनुपद नावाचा एक प्रोजेक्ट राबवला जातो, त्याची पुस्तकं आहेत, तर ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी दिली जातात. त्या वर्गामध्ये तसं ग्रंथालय आहे छोटंसं, त्या त्या वर्गातील विद्यार्थी तिथे पुस्तकं घेऊन त्या ग्रंथालयामध्ये ठेवतात, वाचतात, परत ठेवतात. त्याच्यानंतर खेळाच्या मैदानावर गेल्या वर्षी तिथं मैदान व्यवस्थित नव्हतं, तर त्या ठिकाणी तांबडी माती टाकून ते मैदान व्यवस्थित केलेलं आहे. अजूनही काही सुविधा आहेत तिथं. समजा वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे सध्या, शाळेच्या वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे. वॉटरप्रूफिंगचं काम पूर्ण झाले, आता कलरचं ऑर्डर झाली, परंतु ते वॉटरप्रूफिंगच्या कामामुळे ती थांबवली गेली होती. आता वॉटरप्रूफिंगचं काम पूर्ण झाले, आता कलरचं काम सुरू होईल.
पण आता हे ग्रामस्थ जे हे आरोप करतात, म्हणजे हे आरोप आता बऱ्याच दिवसापासून ते करतात, म्हणजे बाहेर असं दिसतं की बाबा इथं नाहीच खरं ते उपलब्ध नाही, शाळेमध्ये काही सुविधांची वानवा आहे.
त्याच्यामुळं ते खरं आहे का? म्हणजे आपण आता जाऊन बघणार आहोत, प्रयोगशाळेची परिस्थिती असेल, ग्रंथालयाची परिस्थिती असेल किंवा खेळाच्या ग्राउंडची परिस्थिती असेल. म्हणजे आता त्यांचं अजून म्हणणं असं आहे की बाबा काही संचालक असतील किंवा शाळेशी निगडीत काही पदाधिकारी असतील, त्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा काय आम्हाला अपशब्द वापरले जातात, काय वेगळं बोललं जातंय, ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
त्या गोष्टी आम्हाला माहीत नाहीत, पण ज्या सुविधा पुरवायचा प्रयत्न आम्ही करतोय, ज्या संगणक असेल किंवा प्रयोगशाळा असेल, ग्रंथालय असेल, खेळाचं मैदान असेल, तर ह्या गोष्टी आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आता गेल्या वर्षी कंपाऊंडचं काम ह्या वर्षी पूर्ण झालेलं आहे, त्याला तार कंपाऊंड वगैरे व्यवस्थित झालेलं आहे.
या व्यतिरिक्त अजून शाळेच्या बौद्धिक सुविधांमध्ये काय सुधारणा म्हणजे होण्यासाठी आपण काय करतो?
आता कलरचं काम होईलच आता पूर्ण, हा चालू आहे ते. खेळाच्या मैदानावर अजून खेळाचं साहित्य आहे, अजून साहित्य आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतोय. आलेलं आहे साहित्य आम्हाला, ते आम्ही आता इथं देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे जेवढं रिक्वायरमेंट इथून आहे शिक्षकांकडून, पालकांकडून, तर त्या त्या पुरवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आपण विद्यालयामध्ये ॲबॅकसचा तास घेतोय, गणिताची आकडेमोड चांगली व्हावी म्हणून. काही शालाबाह्य परीक्षा आहेत, दहावीच्या मुलांसाठी गणित आणि इंग्रजीच्या भारती विद्यापीठाची परीक्षा आहे. त्याच्यानंतर चित्रकलेची एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट अशी ड्रॉइंगची एक्झाम आहे. तर ह्या सगळ्या किंवा जादा तास असतील, आमचे विज्ञानचे शिक्षक, गणिताचे शिक्षक, तर हे जादा तास 9:30ला येऊन घेतात. अनुपद नावाचा प्रोजेक्ट आहे, त्याच्या संदर्भात भाषा आणि गणित विषयासंदर्भात जादा तास घेतले जातात, विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. तर ह्या शालाबाह्य ज्या काही परीक्षा आहेत तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. स्कॉलरशिप परीक्षा आहे 5वी आणि 8वीची, त्यासाठी आम्ही सातत्याने हे करत आहोत.
हे होते सोमेश्वर विद्यालयाचे प्राचार्य PB Jagtap sir, की जे ग्रामस्थांनी आरोप केले होते किंवा बऱ्याच दिवसापासून करतात त्याविषयी त्यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिली आहे. आपण शाळेचे आता सचिव भारत खोमणे सर हे सुद्धा थोड्या वेळात येतील, आपण त्यांची सुद्धा या संदर्भात चर्चा करणार आहोत. आपण शाळेच्या प्रयोगशाळेत आलो आहोत, आता आपण तिथे थेट जाणून घेऊया जे ग्रामस्थांनी किंवा सभासदांनी आरोप केले प्रयोगशाळेत बाबा साहित्य नाही. आपण तिथं आता हे इथले प्रयोगशाळेचे शिक्षक आहेत होळकर सर म्हणून, यांच्याशी आपण बोलूया की बाबा आता प्रयोगशाळेची काय परिस्थिती, की बाबा इथं साहित्य नाही किंवा इथं काही बॉक्स आहेत जे प्रयोगाचे असतात ते फोडलेच गेले नसल्याचा आरोप केला गेला आहे. सर नमस्ते, काय सांगचाल, काल करंजेच्या ग्रामस्थांनी कारखान्यावरती एक दिवस लक्ष उपोषण केलं होतं आणि त्यानंतरही 15 ऑगस्टच्या ध्वजारोहण कार्यक्रमात देखील त्यांनी काही शाळेविषयी आरोप केले होते की प्रयोगशाळेत बाबा साहित्य नाही किंवा काही बॉक्स ते फोडले जात नाहीत. काय सांगचाल, तुम्ही शाळेचा आता इन्चार्ज आहात, हा प्रयोगशाळा तुम्ही चालवता, काय सांगचाल?
नमस्कार, मी होळकर चंद्रकांत नवनाथ, विज्ञान शिक्षक.
मी माझी बदली गेल्या वर्षी शेत झालेली आहे. प्रयोगशाळेमध्ये साहित्य आहे, परंतु ते जुनं आहे, म्हणजे जुन्या सिलेबसप्रमाणे आहे. आता नवीन सिलेबसप्रमाणे साहित्य काही आलेलं आहे, काही यायचं आहे.
आता हे बॉक्स तेच का जे फोडले जात नाहीत म्हणतात ते?
हे ह्याच्यातले काही जे बरोबर आहे, त्यांचा आरोप जे म्हणतात ना, ते आरोपामध्ये आपण काय करत असतो, हे बॉक्स फोडले नाहीत असं नाही, तर हे बॉक्स बंद असतात आणि हे वर्ग वाईज बॉक्स आहेत. हे 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी आणि 10वी. तर आपली प्रयोगशाळा म्हणजे मर्यादित स्पेशल नाही, ही फक्त आपण ज्या वर्गाला आपण इथं बोलवतो.
आता मुलांची संख्या किती इथं?
आता 230 पर्यंत मुलांची संख्या 220 230 पर्यंत आहे. तर आपण काय करतो की बाबा 5वीच्या वर्गांना आपल्याला प्रयोग दाखवायचा आहे, तर आपण 5वीच्या वर्गाचा हा बॉक्स खोलतो आणि त्याच्यातला आपण सगळेचे सगळे प्रयोग घेता येत नाहीत, पण जो प्रयोग आपल्याला घ्यायचा आहे त्याच्यातले आपण हे बॉक्स ह्याच्यातले साहित्य काढत असतो. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी हे हवेचा प्रेशरचा आपल्याला फुगा आहे की ह्याच्यात पाणी भरला असता ह्याच्यामधून हवेचा प्रेशरवर कशावरती येतो, द्रवावरती येतो आणि त्याच्यातून ह्या फुग्यावरती त्याचा दाब निर्माण.
बरं, आता मुलांना जी आवश्यकता आहे प्रयोगासंदर्भात, जी आवश्यकता आहे विज्ञान संदर्भात लागते, ते साहित्य सर्व उपलब्ध आहे आपल्याकडे?
आता साहित्य तसं आपल्याकडं उपलब्ध आहे, पण अजून आपल्याला मिळायला पाहिजे, नवीन सिलेबसप्रमाणे मिळायला पाहिजे. आम्ही मागणी केली, संस्थेने आम्हाला सांगितलं आता तुम्हाला ते साहित्य मिळेल, त्याबद्दलही वाद नाही काय, पण फक्त आता आपल्याला अपेक्षित आहे जेवढं आत्ताच्या सिलेबसला तेवढं आपल्याकडं आहे, पण आपल्याला नवीन अजून मागणी करायची आहे, नवीन काही आज पुढचा जो सिलेबस आहे मागणी केलेली आहे.
साहित्य उपलब्ध आहे. नवीन त्या संदर्भात मागणी हे होते करंजे शाळेचे प्रयोगशाळा इन्चार्ज होते होळकर सर म्हणून. त्या शाळेच्या संगणक कक्षामध्ये या ठिकाणी आता त्यांचा तास चालू आहे, शिक्षक सुद्धा आहेत. आता आपण इथं मुलांना काही प्रश्न विचारूया. तिथे काय सांगतील, प्रयोगशाळेमध्ये तुम्ही जाता तेव्हा प्रयोगाचं सर्व सर्व साहित्य आहे का?
हो आहे.
काय काय आहे किंवा काय मिळत नाही असं काय आहे का?
सगळं आहे. आम्हाला होळकर सर संगणकावर सगळं दाखवतात डिटेलमध्ये.
म्हणजे प्रयोगशाळेची माहिती तुम्हाला इथं संगणकावर पाहायला मिळते?
हो, दाखवतात सर संगणक लॅबवर.
आता आपल्या समवेत आहेत सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव भारत खोमने सर. सर नमस्ते. काल करंजे ग्रामस्थ काही सभासदांनी सोमेश्वर कारखान्यावरती एक दिवशीचं उपोषण केलं, तर यामध्ये शाळेविषयी त्यांनी काही आरोप केले होते, बाबा ग्राउंड नाही, मैदान नाही किंवा ग्रंथालय नाही, प्रयोगशाळेत साहित्य उपलब्ध नाही. मग यात किती नक्की तथ्य किती किंवा खरं आहे काही?
आता जे काय आरोप केले त्याच्यापेक्षा ह्या ठिकाणी आमचे प्राचार्य साहेब आणि हे शिक्षकांचे जर आपण मुलाखती घेतल्या किंवा विद्यार्थ्यांना जर आपण ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीत जर विचारणा केली तरी ते आपल्याला खरं आणि वास्तव परिस्थिती सांगतील.
हे तर आपण सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने जास्तीत जास्त भौतिक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये प्रयोगशाळेचे शास्त्र साहित्य असेल, कॉम्प्युटर लॅब असेल, ग्रंथालय असेल आणि पाठीमागच्याच वर्षी आपल्या सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाने प्राज फाउंडेशन सोबत आणि अनुपात सोबत आपण एक MOU करून आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुणवत्ता वाढण्याकरता आपण अंकगणित आणि अक्षर ओळखीसाठी 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची वर्गवारी करून आपण गुणवत्ता वाढीसाठी एक प्रोजेक्ट राबवत आहोत. देत असताना आपण या ठिकाणी मुला मुलींसाठी स्वच्छतागृह चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. तसंच ह्या इमारत 2003 मध्ये बांधण्यात आलेली होती, त्याची गळतीच काही प्रमाणात होत होती, तर ती गळती रोखण्यासाठी ह्या वर्षी आपण वॉटरप्रूफिंगचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. रंगरंगोटी करण्याकरता संबंधित ठेकेदारांना ऑर्डर्स दिलेले आहेत आणि ते सदरचे काम आता आपण चालू केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी या इमारतीच्या चारी बाजूनी भिंत असावी, संरक्षक भिंत करण्याकरता सुरुवातीची भिंत ही कमी हाईटची होती, तर तिची हाईट वाढवून त्याच्यावरती ताराचं कंपाऊंड करून आपण ते बंदिस्त केलेले आहे शाळा. ग्राउंडचेही काम आपण आता करत आहोत. ज्या काही मागण्या आहेत त्या परिपूर्ण करण्याच्या दृष्टीने सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचं बोर्ड हे कायम ह्या ठिकाणी लक्ष घालत असतं.